सोयाबीनचे भाव गेल्या 2 वर्षांपासून घसरले आहेत. सोयाबीनला अपेक्षित भाव मिळत नसल्याने उत्पादक शेतकरी सोयाबीन विकण्याऐवजी घरात साठवून ठेवत आहेत. सरकारने सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी 5,000 रुपये अनुदानाची मदत मागील 2 महिन्यांपूर्वी दिली आहे. शेतकऱ्यांना अपेक्षित भाव मिळावा यासाठी हमीभाव केंद्रही सुरू केले आहेत. त्याची मुदतही 31 डिसेंबर अखेर संपली होती. पण शेतकऱ्यांना पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नसल्याने सोयाबीन खरेदी नोंदणीत मुदतवाढ केली आहे. नेमकं का शेतकरी सोयाबीन विकत नाहीत? सध्या काय दर आहेत? खरेदी नोंदणीसाठी मुदतवाढ काय दिली? अशा तुम्हाला पडलेल्या प्रत्येक प्रश्नाचे सविस्तर विश्लेषण आज आपण या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी स्वामिनी. सुरुवातीला नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आम्ही ॲग्रिकोलावर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे बाजारभावांचे सविस्तर व्हिडिओ घेऊन येत असतो, जसे की कापूस, तूर, कांदा, हरभरा, हळद, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. आम्हाला खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ न चुकता पाहता. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केलं तर तेही आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेतीपीक बाजारभावाचा, सोयाबीन या प्रमुख पिकाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मुदतवाढीचा काय निर्णय घेतला? सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी भाव मिळत असल्याने उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. सोयाबीनला हमीभाव मिळावा यासाठी सरकारने हमीभाव केंद्रे सुरू केली आहेत. तरी मुदत 31 डिसेंबर पर्यंत होती, पण आता सोयाबीन खरेदी नोंदणीची मुदत 7 दिवसांनी म्हणजेच 6 जानेवारीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनची खरेदी नाफेड आणि NCCF यांच्यामार्फत 12 जानेवारीपर्यंत केली जाणार आहे. पणन विभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर मंत्री जयकुमार रावल यांनी विभागाच्या कामकाजाचा सविस्तर आढावा घेतला. या बैठकीत मुदतवाढीचा निर्णय घेण्यात आला. किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत राज्यात सोयाबीनची खरेदी 4,892 रुपये प्रति क्विंटल या हमीभावाने सुरू आहे. तरीही शेतकऱ्यांना अपेक्षित भाव मिळत नसल्याचे चित्र आहे. आतापर्यंत किती सोयाबीन खरेदी झाली? आतापर्यंत सोयाबीनची 3,34,331 मेट्रिक टन एवढी विक्रमी खरेदी झाली आहे. मागील वर्षी केवळ 7,400 क्विंटल एवढी खरेदी झाली होती. यावर्षी शेतकऱ्यांना 1,000 कोटी रुपये मोबदला देण्यात आला आहे. राज्यात सध्या 561 खरेदी केंद्रे सुरू असून आतापर्यंत 6,69,000 शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. शेतकऱ्यांना हमी भाव तर ग्राहकांना रास्त दरात माल मिळाला पाहिजे यासाठी विभागाच्या माध्यमातून यापुढे प्रयत्न करण्यात येणार आहेत. त्यासाठी प्रत्येक तालुक्यात एक बाजार समिती असली पाहिजे यासाठी प्रयत्न केला जाईल. त्या अंतर्गत आदिवासी भागातील तालुक्यांवर भर देण्यात येईल. या भागात शेतमालाची खरेदी विक्री करण्यासाठी व्यापाऱ्यांना प्रोत्साहन दिले जाईल, अशी माहिती जयकुमार रावल यांनी दिली. सोयाबीन खरेदी जरी सुरू असली तरी शेतकऱ्यांना अपेक्षित हमी भाव मिळत नसल्याने शेतकरी सोयाबीन विक्रीसाठी नेत नाहीत. कारण सन 2014 मध्ये 5 ते 5,500 रुपयांपर्यंत सोयाबीनला दर मिळाले होते. दरम्यान 10 वर्षात सोयाबीनला हमी भावही तितकाच मिळत असल्याचे चित्र दिसत आहे.
10 वर्षात सोयाबीनचे भाव हे वाढत नसून सोयाबीन दरात घसरण होत असल्याने शेतकऱ्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. सोयाबीन विकावी का ठेवावी हा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. आता पाहूयात सोयाबीन बाजारभावाची काय स्थिती आहे. केंद्र सरकारने 4892 रुपये सोयाबीनला हमीभाव जाहीर केला आहे. पण सध्या बाजारात हमीभावापेक्षा कमी दर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळत असल्याचे चित्र आहे. बाजारात सोयाबीनला सरासरी 3800 ते 4400 रुपये प्रति क्विंटल दराने सोयाबीन विक्री करावी लागत आहे. डिसेंबर महिन्यातील शेवटच्या आठवड्यात सोयाबीनला किती भाव मिळाला? 2024 वर्ष संपलं, पण सोयाबीनला अपेक्षित भाव अद्यापही मिळाला नाही. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. शेवटच्या आठवड्यात इंदोर बाजार समितीत सोयाबीनला सरासरी 4217 रुपये इतका भाव मिळाला आहे. अकोला बाजार समितीत 4089 रुपये इतका भाव मिळाला आहे. अमरावती बाजार समितीत 3983 रुपये इतका भाव मिळाला आहे. वाशिम बाजार समितीत 4280 रुपये भाव मिळाला आहे. लातूर बाजार समितीत 4092 रुपये भाव सोयाबीनला मिळाला आहे. गेल्या आठवड्याभरात सोयाबीनसाठी प्रमुख असलेल्या लातूर बाजार समितीत सोयाबीनला किती भाव मिळाला तेही सांगते. 26 डिसेंबर रोजी लातूर बाजारात सोयाबीनला सरासरी दर हा 4100 रुपये मिळाला असून या दिवशी या बाजारात सोयाबीनची 14,457 क्विंटल आवक झाली आहे. 27 डिसेंबर रोजी 4120 रुपये भाव मिळाला असून 31 डिसेंबर रोजी लातूर बाजारात 4120 रुपये भाव मिळाला असून बाजारात 11,039 क्विंटल सोयाबीन आवक झाली आहे. बाजार समितीत नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सोयाबीनला किती भाव मिळाला? केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या सोयाबीनला खरिप हंगाम 2024 ते 25 साठी 4892 रुपये इतका बाजारभाव मिळाला आहे. सद्यस्थितीत सोयाबीनला किती भाव मिळतोय तेही सांगते. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार बाजारात सोयाबीनची आवक कमी झाली आहे. आवक जर कमी असली तर भाव वाढतात, पण सोयाबीन बाजारात ती स्थिती दिसत नाहीये. ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन भाव वाढेल या आशेने सोयाबीन साठवून ठेवली आहे त्यांना प्रश्न पडला आहे की पुढे दर कसे राहतील, तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या मते सोयाबीनचे भाव जानेवारी ते मार्च दरम्यान 4000 ते 4800 रुपयांपर्यंत मिळू शकतात. त्यापेक्षा दर वाढण्याची शक्यता नाही. पण जर सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा तोपर्यंत काही निर्णय घेतला तर भावात चढउतार देखील होऊ शकतात. बाकी हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी सोयाबीन बाजार भावांच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन आणि सरकारच्या निर्णयाकडे वेळोवेळी लक्ष देऊन सोयाबीन विक्री करावी. बाजार माहिती अपडेटसाठी न चुकता चॅनल सबस्क्राईब करा व सोयाबीन पीक विश्लेषण व्हिडिओ नक्की पहा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.